अकोल्याकरांची ही भावना आहे की या जनता पक्ष असल्यामुळे कुठलाही या प्रत्येक रोडवर पहा खड्डे आहेत, सिमेंट सगळं कमिशन खाऊन खाऊन सगळं पोखरलेलं आहे. याच विभागात म्हणजे अमरावतीमध्ये पहा तुम्ही, अमरावतीमध्ये व्यवस्थित रस्ते आहेत, त्या रस्त्यामध्ये प्लेन तर आहे. हेच रस्ते आपल्या कशातरी अनाळी माणसाने, एखाद्या अनाळी इंजिनियरनी, मिस्त्रीसुद्धा याच्यापेक्षा परफेक्ट काम करतो आणि याच्याकडे अधिकाऱ्याचे कोणाचे लक्ष नाही. BJP कुठले हे सगळं कमिशन खाऊन या रस्त्याचा विकास काहीच करत नाही. प्रत्येक रस्त्यावर पहा आता खड्डे आहेत, उमरी रोडवर एवढे मोठे खड्डे आहेत आणि सर्व अकोला शहरामध्ये कुठल्याही ठिकाणी विकास नाही. रोड बनवला अशोक वाटिकाच्या तिथं कोपऱ्यावर तो रोड आहे ना, वरचा पूल लगेच ढासळून गेला. म्हणजे कमी दर्जाचा कमिशन सहित हे सिमेंट वगैरे न वापरता कमिशन इकडे तिकडे वाटप केला जाते. त्याच्यामुळे हे अधिकारी लोक या लक्षाकडे देत या वस्तूकडे लक्ष देत नाही आणि सगळा भ्रष्टाचारच आहे. तर त्यासाठी वंचित बहुजन आघाडी हे सर्वोत्तम उपाय आहे आणि सर्वांसाठी लढणारी आहे.
यावेळेस कोण निवडून येणार अकोल्यामध्ये?
prakashambedkar हमखास निवडून येणार, कारण हे सगळ्या बहुजनांचा राजा आहे. जनता पक्ष हे एकाच बाजूने हे करतात, हे फक्त देखावा करतात, बाकी काहीच करत नाही. आला का लक्षात? गॅसचे भाव आता लोक किती ओरडत आहे तरी पण 50 रुपयांनी 20 रुपयांनी कमी करतात आणि 1000 रुपयाने 500 रुपयाने वाढवतात, तरी जनता यांच्याकडे लक्ष देत नाही. मेरा मोदी की गॅरंटी आता 10-15 हजार रुपये तुम्हाला आम्ही खात्यात टाकतो, आजपर्यंत कोणी खात्यात टाकले नाही. आणि मोदी की गॅरंटी टीव्हीवर जाहिरात चालू आहे, मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी. अरे हे 15,000 आतापर्यंतच्या नोकऱ्या जो वयातून गेला त्याचं काय? आतापर्यंत कुठलीही नोकरी आली नाही. जे आले ते हे सगळे वेठबिगारीसारखे, म्हणजे भारतीय संविधान पाठीमागं ठेवून वेठबिगारीसारखं हे लोक त्याची अंमलबजावणी करत आहे. भारतीय संविधान घटनेमध्ये असं कुठलाही हे नाही का वेठबिगारी म्हणजे असं कॉन्टॅक्ट पद्धतीने करू नये म्हणून, पण तरी हे आपल्या आपल्या मनाने कारभार करत आहे आणि गरिबाची पिळवणूक करत आहे. आज आपल्या शहरामध्ये सरकारी हॉस्पिटल आहे, त्यामध्ये संडास धुवायलासुद्धा पाणी नाही, इतकी घाणेरडी अवस्था आहे. बस स्टँडवर पाहिलं तर एवढ्या जाळ्या आहेत, त्याच्या सगळे पोपडे निघालेले आहेत, रस्ता ठीक नाही, गाड्या सगळ्या खिडकिळ्या आहेत, सगळा भ्रष्टाचारच भ्रष्टाचार आहे.